राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अनेक मित्रांनी आम्हाला कमेंट केल्या होत्या तर वासाळीचं प्रदर्शन चालू आहे, वासाळीचा प्रदर्शनचा व्हिडिओ बनवा. तर आपल्या मित्रांच्या कमेंटचे मी आदर करून आणि सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज वासाळी या ठिकाणी प्रदर्शनला चालू आहे. त्या ठिकाणी डांगी जनावरं, म्हशी, शेळ्या आणि अनेक दुकानं वगैरे राहतात. तर मग तिकडं चालू आहे आपण. तर मग आता आपण जो आलो ना बारी घाटामध्ये, इकडं पाहा समोर मित्रांनो, तिकडे गेट आहे, गोटी, इगतपुरी, सिन्नर, नाशिक, मुंबई असा हा हायवे गेलाय तिकडं. तर आज ह्या कामासाठी आम्हाला अनेक मित्रांनी सहकार्य केलं. अनेक म्हणजे आज आमचे एकदम जवळचे मित्र किसन पिचड, संतोष पत्वे अकोल्यावरून आले पार, त्यांचा पण संतो संतोष पत्वे पत्वे म्हणून vlog आहे, त्यांच्या पण चॅनलला आज हा वासाळी व्हिडिओ राहणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण चालू आहे वासाळी या ठिकाणी प्रदर्शनला. तर दोस्तांनो, आम्ही आता या बारी घाटामध्ये थोडासा थांबलोय. हे पाच समोर आमचे मित्र आहेत किसन पिचड, वेळोवेळी आम्हाला भरपूर सहकार्य करतात. त्यांच्याच गाडीवर आपण आज वासाळी या ठिकाणी चालू आहे. संतोष पथवे, त्यांचा पण संतोष पथवे vlog आहे, त्यांनी आपला राजूरचा प्रदर्शन पण दाखवला होता. तर चला आपण पण आले, आपला पण धन्यवाद करतो. चला आपल्याला आपल्या मित्रांसाठी आज वासाळीचं प्रदर्शन दाखवले जायचं ना.
हा, चला तर मित्रांनो, आज वासाळ्याचं प्रदर्शन बघायचं आहे. तर मारुती दादांबरोबर आज हा व्हिडिओ आहे. तर चला बघा कंटिन्यू हा व्हिडिओ.
वारा मोकर चालाय, <laughs> वाऱ्याचा आवाज येत आहे ना.
हा, वारा कसला आहे.
चला आता या गेटवर इथं आपण थांबलोय. हा गेट तर मी मित्रांनो आपल्याला दाखवला, हा मुंबई हायवे. इथून पुढं मला वाटतंय इगतपुरी तालुका आहे ना, इगतपुरी तालुका लागला, अहमदनगर जिल्ह्याची सर आता संपली. या घाट सोडून आपल्याला आता खाली जायचे वासाळीमध्ये. तर चला दोस्तांनो, आपला हा प्रवास सुरू झाला आता वासाळीच्या दिशेनं. सध्या आपण आहेत बारी घाटामध्ये. आता आपण एकदम वासाळीजवळ पोहोचलोय. थोड्याच वेळात वासाळीचं प्रदर्शन कसं आहे तो बाजार हे मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. येत्या दोन ते तीन मिनिटात आपण त्या प्रदर्शनमध्ये आता पोहोचणार आहे. ती न समोर भरपूरच अशी गर्दी. आपली गाडी कुठंतरी आता पार्किंगला लावावं लागणार आहे. आपण बाजारामध्ये पोहोचलोय या प्रदर्शनमध्ये. आता साईडनं भरपूरच गाड्या लावल्यात पहा. चला दोस्तांनो, आता आपण तिघही मित्र या ठिकाणी बाजारामध्ये पोहोचलोय. समोर बैल बाजार दिसतोय, त्या बैल बाजारामध्ये सुद्धा दाख जाणार आहेत आपण. आणि भरपूरच दुकान आहे तिकडं, भरपूर गर्दी आहे. तर आपल्या गाड्या इथं आता पार्किंगसाठी लावल्यात आणि आता आपण बाजारामध्ये जाणार होती. जरा सकाळच निघालो होतो, मग पण नाश्ता करायचा. इकडं पाववाडेवाले ते आपले मस्त ताजे ताजे पावडे भेटतात तिकडं. तर आपण आता पावडा खायला दोन मित्र आले ते. हा कितले पावडा? हा कुठले आहेत तू तुम्ही? गोटीचे आहेत का? पंधरा रुपयाला पावडे. चिया केवढले? दहा रुपयाला का? तर चला दहा रुपयाला चहा. तर चहा दहा रुपयाला त्यांच्या इकडं. आपण चहा पण पिणार आहेत आता. तर मित्र बसलेत आणि पावडा पण खाणार आहेत. चला दोन पावडे घ्या, दोन पावडे घ्या, दोन चहा घ्या. हॉटेलमध्ये आता गिरायकांची भरपूरच गर्दी आहे. पावडा पंधरा रुपयाला आणि चहा चार रुपयाला आहे. मग आता आम्ही बसलो आता इथं. तिघे मित्र पहा, आमचे मित्र दोघे पण इथं बसलेत आणि पावडा खाण्याचा आनंद आता आम्ही लुटणार आहे ते. तर मग पहा आता ऑर्डरनुसार आमचं पावडा आलं ती. आता आम्ही जरासा घेतो खाऊन. सकाळी सकाळी निघलो मग जास्त म्हणजे भाकर खावत नाही, मग आता नाश्ता करतोय. मस्त गरम गरम पावडे ते.
हम्म.
अजून भरपूर हॉटेल आहे का नाही इकडं?
हम्म भरपूर हॉटेल.
मग आता आपण पाहणार. आता थंडीचा दिवस, थंड आहे का एवढा नसेल, थंडीचा दिवसच नाही का.
हम्म.
चला आता आता स्थानिक काही बाहेरगावचे व्यापारी आमच्या इकडं म्हणजे बिझनेससाठी यात्रेमध्ये नक्कीच येतात. धंदा म्हणजे त्याचा धंदा मित्रांनो तो केला पाहिजे. मित्रांनो आता आपण चालू आहे ज्या ठिकाणी चॅम्पियनची निवड होते, डांगी खिलारी याच्यामध्ये चॅम्पियन निवडलं जातात, दोन दात चार दात आदत असं त्या ठिकाणी चालू आहे आपण मित्रांनो. आता भरपूरच गर्दी रस्त्याच्या कडांना, भरपूरच अशी दुकानं, गाड्या, आणि आपण बैल बाजार पण पाहणार आहोत. काही असे हेलगे वापर येतात पहा मित्रांनो, काही खरेदी करतात, काही आणतात. भरपूरच बैल या ठिकाणी विक्रीसाठी पहा. भरपूर मोठा असा बाजार हा, भरपूरच गर्दी, कोणी खरेदी करताय कोणी विक्रीसाठी. तर आपण पूर्ण बाजारामध्ये जाणारच आहेत आता. ठिकाणी शोभेच्या वस्तू, बैलाच्या मोरक्या, घाटपट सगळा विकायला राहत आहे पहा. ऊसाचं चरख, काय हॉटेल. आणि आता आपण चालू आहे चॅम्पियन जिथं निवडला जातोय त्या ठिकाणी.
बायफ संस्थेमध्ये कार्यरत असणारे देशमुख साहेब ते या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानपन्न व्हावं.
या ठिकाणी परीक्षण करून बैलांची निवड केली जाईल. खास असं परीक्षण. आता पहा इथे जे आहेत ना ते डांगी सहा दातमधील वळू या रिंगामध्ये स्पर्धेसाठी हजर येते. आता ते कोणत्या गावचे येते ते पण थोड्याच वेळात आपल्या सर्वांना कळेलच मित्रांनो, सांगितलं जाईल.
भरपूर अशी मेहनत करून आणि मगच या स्पर्धेमध्ये हे डांगी वळू उतरवले जातात. पहा मित्रांनो,
व्यासपीठासमोरील शेतकरी बांधवांनी पीठाच्या समोरील सर्व शेतकरी बांधवांनी खाली बसा किंवा विरुद्ध बाजूला जा. व्यासपीठावर मान्यवरांना काही दिसत नाही अजिबात. स्वयंसेवक पिंपळगाव नाकिंदा, विठ्ठल देवराम बारामते धामणगाव धामणवन अकोले आणि डांगी गोपालक संगठन वाडोली हे स्पर्धक आहेत.
तर पहा दोस्तांनो, या ठिकाणी चॅम्पियनची निवड चालू आहे, निरीक्षण चालू आहे. समोर जे तज्ज्ञ आहेत ते निरीक्षण करतात या ठिकाणी. आणि डांगी वळू या ठिकाणी या रिंगामध्ये आता कुठला क्रमांक येतोय काही माहीत नाही. चॅम्पियनमध्ये त्यांचा निर्णय ते ठरवतील.
ग्रामपंचायत वासाळी व पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने जय भवानी माता यात्रोत्सव निमित्त डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन वासाळी या ठिकाणी उपस्थित सर्व परिसरातील इगतपुरी तालुका, अकोले तालुका सर्व परिसरातील शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
एकदमच खास असे वळू या ठिकाणी पहा, डांगी वळू एकदम खास,
सहा दात या प्रकारातील डांगी बैलाचं परीक्षण सुरू आहे.
एकदम मेहनतीने तयार केलेले हे शेतकऱ्यांनी डांगी वळू आणि यांचा प्रस परीक्षण चालू आहे. सगळ्यांच्याच नजरा या ठिकाणी खेळलेल्या आहेत. पण चॅम्पियनमध्ये आता कुठला वळू येतोय ते आपा इकडे एक वळू आलाय.
या ठिकाणी डांगीबाई सहादार या गटाचं परीक्षण या ठिकाणी चालू आहे. मी व्यासपीठाच्या समोर उभे असणाऱ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती करतो की कृपया आपण खाली बसून घ्या. व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनाही हे परीक्षण अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी बघता येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आपण सर्वांनी या ठिकाणी खाली बसून घेण्याची कृपा करावी.
सहा दातमध्ये परीक्षण चालू आहे. सहा दात डांगी वळू याचं परीक्षण.
जय भवानी माता यात्रा उत्सवाच्या निमित्ताने भव्य दिव्य असं या डांगी जनावरांचं प्रदर्शन आणि या प्रदर्शनमध्ये उपस्थित झालेल्या सर्व या प्रदर्शनमध्ये
हा पहा वळू एकदम खास.
आपल्या इगतपुरी तालुक्यात असेल, अकोले तालुक्यात मध्ये असेल कार्यरत असलेली बाह्य संस्था, या बाह्य संस्थेच्या वतीनं संवर्धन करण्यात आलेले पारंपरिक बियाण्यांचा स्टॉल या व्यासपीठाच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी लावलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.
खोसे साहेब बायफ संस्था आणि देशमुख साहेब बायफ संस्था यांना विनंती करतो की त्यांनी बैलांना बिल्ला आणि गुलाल उधळायला रिंगणात जायचं आहे. डांगी बैल सहा दात, हा तृतीय क्रमांक हात वर करायचा आहे त्या बैल मालकाने. डांगी बैलगट सहा दात, तृतीय क्रमांक मारुती काळू घोडे जागीरदारवाडी बारी. तृतीय क्रमांक मारुती काळू घोडे जागीरदारवाडी बारी. द्वितीय क्रमांक डांगी गोपालक संघटन वाडोली, अभिनंदन. द्वितीय क्रमांक डांगी गोपालक संघटन वाडोली आणि या गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी शेतकरी आहे भाऊसाहेब राजाराम घोटे धामणी. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
तर अशा प्रकारचा हा निकाल सहा दातमध्ये लागला मित्रांनो.
सहभागी सर्व शेतकरी बांधवांचं अभिनंदन आणि आभार.
जो एक नंबरचा जो डांगी आहे तो पण मी दाखवणार आहे आपल्याला.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी बिल्ला आणि
तर प्रथम क्रमांक हा डांगी वळू आलाय पहा मित्रांनो. प्रथम क्रमांक हा डांगी वळू. कुठलेच आपण? धामणी. धामणी इथून तालुका इगतपुरी धामणी. प्रथम क्रमांक डांगी वळूमधला सहा दात ना, सहा दात. आणि इकडं आता आपण कुठलेच बाबा आपण? बारी. किती किती क्रमांक आहे आपला? तिसरा क्रमांक डांगी वळूमधला बारी यांचा हा आलेला आहे मित्रांनो. तर हे पहा अशा प्रकारचा हा निकाल आपल्या हाती आलेला आहे. आणि यानंतर हा आहे हा कुठला सर आपण?
वाडोली, त्र्यंबकेश्वर तालुका.
त्र्यंबकेश्वर. कितवा क्रमांक आहे आपला?
आपला दुसरा क्रमांक आहे.
दुसरा क्रमांक आलेला आहे यांचा डांगी वळूमधला त्र्यंबकेश्वरवरून.
सहा दातमध्ये.
हा पहा अशा प्रकारचा सहा दातमध्ये अशा प्रकारचा हा आपला नाव काय पूर्ण?
आमचं संघटन आहे, आमचं एका गावातले आम्ही आठ गोपालक आहे. आमचं डांगी गोपालक संघटन असे आमची टीम आहे.
आठ गोपालक म्हणजे गोशाळेमधून आले.
नाही, आमचं पूर्ण गोपालक आहे आम्ही, प्रत्येकी गाई आमच्या.
ओके ओके चालेल, धन्यवाद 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 आपलं पण.
डांगी वळू आठ दात पूर्ण श्री हौशीराम भाऊ किरवे मुदखेड अकोले, श्री भाऊसाहेब कचरू भोसले धामणी, श्री दौलत नारायण परदेशी आदरवड
तर अशा प्रकारचा निकाल हाती आला मित्रांनो. पहा अशा प्रकारचे चॅम्पियन या ठिकाणी निवडले जातात आमच्या तज्ज्ञांकडून. तर खूप छान असा निकाल या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा प्रोत्साहन एकदम भारी मित्रांनो.
यांनी तयार राहायचंय.
पुन्हा एकदा तर अशा प्रकारचा हा निकाल आहे मित्रांनो. पहा हा डांगी वळू, त्याची ठेवण पहा,
सहा गटाचं परीक्षण पूर्ण झालेलं आहे.
त्याच्यावर गुलाल उधळला आहे मित्रांनो. खूप मेहनतीने जनावरं बनवली जातात. डांगी वळूची पैदास या ठिकाणी केली जाते.
विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार.
पहा मित्रांनो, एकदमच खास. आणि तज्ज्ञांच्या खूप सुंदर अशा या परीक्षणानंतर या डांगी वळूचा प्रथम क्रमांक आलाय. कुठंतरी मेहनतीचं चीज झाल्यासारखं या शेतकऱ्यांना वाटतंय, खूप आनंदी.
ठिकाणी बघता येईल.
आणि यानंतर जे होणारे परीक्षण ते आठ दात वळू डांगी आठ दातमध्ये चॅम्पियन निवडलं जाणार आहे.
आणि परीक्षण चालू असताना त्या ठिकाणी फक्त परीक्षण टीम आणि बैलांचे मालक हेच रिंगणामध्ये थांबतील, याच्यापेक्षा दुसरा कोणी रिंगणामध्ये थांबणार नाही, याची सर्वांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी.
तर आठ दातमधले हे डांगी वळू आता या रिंगणामध्ये हजर आहेत पहा. तर सध्या तरी तीनच वळू आहेत हे पहा. या ठिकाणी त्यांचा राऊंड मारला जातो हे पहा.
रिंगणामधील सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की रिंगणामध्ये
हे पहा आठ दातमधले वळू यांचं परीक्षण होणार आहे आता. तीन वळू आहेत आठ दातमध्ये या ठिकाणी.
परीक्षण टीम आणि स्वतः बैलाचे मालक याच्या व्यतिरिक्त कोणी रिंगणामध्ये थांबणार नाही.
त्या ठिकाणी आता तज्ज्ञांचं परीक्षण होईल आठ दातमध्ये. मग आता कोण चॅम्पियन येईल, एक नंबर दोन नंबर कोण येईल सांगता येणार नाही मित्रांनो.
आणि आता डांगी वळू आडदात पूर्ण याच गटाचं या ठिकाणी परीक्षण चालू आहे.
आता त्याच्याकडे सगळ्यांच्या नजरा खेळलेला असणार आहेत पुन्हा एकदा. ज्या पद्धतीनं मागच्या स्पर्धेमध्ये सहा दातमधील डांगी वळू यांची निवड केली गेली, प्रथम क्रमांक, तृतीय क्रमांक आणि द्वितीय क्रमांक अशी. त्याचप्रमाणे आता या पुढच्या स्पर्धेमध्ये आठ दातमधील डांगी वळू या स्पर्धेसाठी आता या रिंगामध्ये हजर आहेत पहा. आणि तज्ज्ञांचं परीक्षण चालू आहे, उत्कृष्ट असं परीक्षण. पहिल्या स्पर्धेप्रमाणेच उत्कृष्ट परीक्षण करून या आठ दातमधील निवड ही तज्ज्ञाकडून आता केली जाणार आहे. आणि सगळ्या शेतकरी राजाच्या याच्यावर आता नजरा खेळलेल्या आहेत का आता प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक कुठल्या शेतकऱ्याच्या बैलाचा येतोय तो, तर थोड्याच वेळात निर्णय लागेल, लगेच निर्णय लागणार आहे मित्रांनो. पाहत राहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि इथल्या तज्ज्ञांचं कौतुक करावं तेवढं थोडंसं आहे मित्रांनो, कारण शेतकऱ्याच्या एक वर्षाच्या ह्या मेहनतीला ते एकदम उत्कृष्ट असा न्याय देणार आहेत. आशा आहे की खूप छान असा हाही निकाल लागेल. आठ दात बैल या रिंगामध्ये उभे श्वास रोखून आमचे प्रेक्षक वाट पाहत आहेत निकालाची. येत आहे लवकरच हा निकाल.
गाडीवाल्यांना विनंती आहे की आपण आपल्या गाड्या त्या
आणि या रिंगणाच्या बाहेरसुद्धा बरेचसे बैल स्पर्धेसाठी हजर आहेत, उभे आहेत पहा बाहेर.
आणि सुरक्षित जागी पार्क कराव्यात, कारण आपण या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे येत आहोत आणि काही क्षणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कृषी मंत्री आदरणीय माणिकराव
तर आता एक खिलारी बैल आहे ती, त्यांचासुद्धा या ठिकाणी या रिंगामध्ये स्पर्धेसाठी समावेश होणार आहे. उत्कृष्ट असे खिलारी बैल पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आमच्या लक्ष्मण आडे, आमच्या गावचे, आमच्या शेलुरे गावचे, ते मागच्या मग कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, त्यांचा पण या ठिकाणी खिलारमध्ये या रिंगामध्ये घालण्याचा विचार आहे.
हिरामन मामा, ही सर्व मंडळी थोडी बाजूला उभे करा. या ठिकाणी मान्यवरांना परीक्षण काही दिसत नाही. सर्वांना वारंवार त्या सूचना द्यायला वेळ आणू नका, कारण हा बाजार आपला सर्वांचा आहे. आपल्या सर्वांकडून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हा बाजार या ठिकाणी चालू आहे.
आता ते सध्या तयार आहे ती. अजून इथे सगळे खिलारी जे आहेत खिलारी जातीचे ते जमलेले आहेत आणि त्यानंतर या खिलारमध्ये सुद्धा चॅम्पियन निवडलं जातं ती.
आपण सर्वांनी या ठिकाणी वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
तर हे पहा, आता तिकडं अर्धातमध्ये निरीक्षण चालू आहे आणि आता इकडं हे खिलार जोड या ठिकाणी उभे आहेत.
डांगी वळू आठ दात पूर्ण. परीक्षणाचा निकाल हातात आलेला आहे.
नमस्कार दादा, हा कुठले तुम्ही? मुतखेल. हा कितवा क्रमांक आला आपला? तिसरा क्रमांक. आठ जातमध्ये तिसरा क्रमांक डांगी वळू. आणि यानंतर यानंतर आपण इकडे जाणार आहोत. हां हां नमस्कार. हा कितवा क्रमांक आला आपल्या वळूचा?
मागे मागे सारखा मागे.
पहिला क्रमांक आला. कुठलं का गाव कुठलं आपलं? धामणी.
तुमच्या व्हिडिओ पाहतोय आम्ही नेहमी बरं का.
हा मग तेच यूट्यूबला चालेल ना.
या या या, फोटो काढताय ते.
तर
यानंतर खिलार बैलगट बाळोबा ज्ञानदेव वाटकोळी सोमठाणे, शंकर गंगाराम गाडेकर बाळुंगे, पंढरी गणपत खतेले इंदोरे, बाळू रामजी वाटकोळी इंदोरे, महेश लक्ष्मण गटीर गुंडेगाव, गोरख चिमणराव सिरेवाडी, चंद्रकांत आडोळे, संजय बबन आडोळे, कांतीलाल निवृत्ती आडोळे, कैलास विश्वनाथ आडोळे
तर हा वळू एक नंबर, एक नंबर ना तुमचा नंबर एक नंबर हा वळू इथला भाग. तर आणि इकडं यानंतर पुन्हा आपण वळू पाहणार आहे. नमस्कार दादा, हा कुठला आपण? धामणी. कितवा क्रमांक आला आपला? प्र पहिला क्रमांक धामणी, अर्धातमध्ये डांगी वळू. तर भरपूरच मेहनत करायला लागते आपल्याला या बाहेर नाही का.
आणि भारत गणपत गीते
आणि मित्रांनो हा पा हा वळू अर्धातमधला एक नंबर. तर या शेतकऱ्यांना पण उत्कृष्ट असा न्याय मिळाला, त्याबद्दल आम्ही आमच्या निर परीक्षकांचा सुद्धा खूप खूप मनापासून आभार मानतो.
या सर्वांनी हजर राहायचं आहे. आठ दात पूर्ण.
धन्यवाद, आपल्या मेहनतीबद्दल धन्यवाद. तर या ठिकाणी जे प्रदर्शनमध्ये आता जो स्टॉल आणला आहे, म्हणजे जे प्रदर्शन आहे पूर्ण गावरान बियाणं, सगळे गावरान वाहनाचे जे बियाणं आहेत ते या ठिकाणी आहेत पहा आपल्याला दिसतात. तर हे को किती वाहन आहेत याच्यात, किती गावरान बियाणे आहेत, किती वाहन आहे. आणि ते आमचे भांगरे दादा जे की आपण मागच्या एक व्हिडिओमध्ये आमच्या ममताताई भांगरे यांचा व्हिडिओ बनवला होता, त्यांनी पूर्ण आपल्या शेतामध्ये असे गावरान बियाणं तयार केले आणि ते आज या प्रदर्शनासाठी मांडले ती. नमस्कार भांगरे दादा, अं, तर मग आपण अं, ह्या आणलेत आता अं, बियाणांचा प्रकार आणलेत. किती बियाणे आहेत आपल्याकडं?
आता हे भाताचं जवळजवळ सव्वाशे प्रकार येते आणि पूर्ण गावरान येते.
भाताचं सव्वाशे प्रकार पूर्ण गावरान आहेत का?
आता इकडं पन्नास शेक लावलेलं असते बाकीचं नाही नाही भाताचं पन्नास शेकच इथं तर सव्वाशे आहे तसंच आहे.
पन्नास एक लावलेत का? हां, सव्वाशे.
हा, बाकीचे नागलीवर आहे, अं, ज्वारी,
हे सगळं घरीच पिकवलं जातं ना?
हा सगळं घरीच पिकवलं जातं.
आणि आज स्टॉल मांडायचा उद्देश काय आहे आपला?
उद्देश काय आहे म्हणजे आता हे
जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे का आपल्याकडे हे पारंपरिक.
आता हे जे पारंपरिक आहेत ना, हे नष्ट होत चालले ते.
हां
आताच्या पोरांना हे काही माहीत पण नाही.
हां,
मग जेव्हा हे गावरान भात आहेत ना, आता इथं बरेचसे जण येऊन विचारतात इंद्रायणी आहे का?
खिल्लार बैलगट परीक्षण सुरू आहे.
इंद्रायणी आपले नाहीच आहे. आपला काय जिरेल होता, आंबेजोहर होता, तर त्याच्यातलं हे जतन करायचं काम चाललंय पूर्ण गावरान.
समोरील शेतकरी बांधवांनी खाली बसण्याचं सहकार्य करायचं आहे.
गावरान बियाणाचं जतन करायचं काम चालू आहे.
हा, संकरित इथला कुठला पण नाही.
हां,
आणि ज जेवढा आपण लोकांपर्यंत पोहोचू तेवढा आमचा हे अं, उद्देश आहे याचा.
तर मित्रांनो आता पहा आपल्याकडं जे पूर्ण गावरान जातीचे अं, घेवडा असेल, वाल असेल, अ, जेवढे म्हणजे आता कि किती वाहन आहेत एवढे बा मिळून असं किती एवढं आहे आता तुम्ही जे आणत नाही किती येते?
आता हे सव्वाशे येते जवळजवळ आपल्या.
अख्खं पार अं, सव्वाशे वाहन आहेत.
हा, आता इथं लावायला थोडंच लावलं, तिथं उशीर झाल्यामुळे ना लावले नाही.
हां हां, तर हे भाताचं वाण आहेत मित्रांनो, हे पहा पूर्ण गावरान भात आहेत हे. आणि जी आता जुनी जी आपली गावरान जे भातं बुडले जाते ते, तर त्याचं पूर्ण स- संवर्धन जतन व्हावं म्हणून नाचणी, अं, वरई, शेळू हे सगळंचा स्टॉल लावला या ठिकाणी. आणि एवढा बियाणं जर समजा आता आपल्याला फक्त हा तुम्ही सॅम्पल म्हणून स्टॉल मांडलाय
संपल म्हणून. हा
शंभर शंभर
आणि हे सगळं कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या घरी भेटेल नाही का?
हा, नंबर सीड
सीड बँकेवर,
अं, सीड बँकेमध्ये घरी भेटेल मित्रांनो.
बँक
देवगाव या ठिकाणी आमच्या ममताताई बांगरे यांच्या अं, सीड बँकेमध्ये देवगाव,
बारीला पण भेटल.
बारीला,
अकोले तालुक्यातील देवगाव अं, या ठिकाणी.
बाबळेवाडीला.
तर चला धन्यवाद. अजून अं, म्हणजे आपल्या घरी येऊनही मी आपण व्हिडिओ बनवलाय आणि अजूनही पण बनवू नाही का, कोणाला पाहिजे असेल तर. चालेल, चला धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. अं, दोस्तांनो या ठिकाणी आमचे एकदम अं, म्हणजे जवळचेच मित्र आहेत ते, त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे अं, पेडेकर गणपत आणि त्यांचे मित्र. तर त्यांचं चॅनल असं आहे ना मित्रांनो, किती तुम्ही टेन्शनमध्ये असेल, किती आ, दुःखात असेल ना, तर त्यांचं चॅनल जर ऐकलं ना, अं, त्यांचं विनोद जर ऐकलं ना, रील स्टार आहे ते, तर अं, पेडेकर गणपत असं त्यांचं चॅनलचं नाव आहे, ते भेटले ती. तर या च्या प्या पियासाठी आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे. भाऊ कुठला चहा आहे तुमचा? कुठला आहे?
आदरवड आदरवडचा.
हा, हजार रोडचा. अं, म्हणजे इकडं चहाचा तुम्ही हॉटेल टाकलं का?
हा.
होतं का धंदा होत आहे ना? बरं चला चला चला, आता चहा द्या आम्हाला, चला चार पाच. तर अं, त्या ठिकाणी भरपूरच मित्र भेटले तिकडे आमचे सासरे ती आणि चियाची गर्दी, आमची पोरं आहे ती मस्त चियाचं दुकान टाकलं आहे आणि करायला पाहिजे धंदा मित्रांनो, काहीतरी बिझनेस हा केला पाहिजे.
फुट झालं म्हणून.
आणि आता आपण फिरायला आलोय थोडासा बैल बाजारामध्ये. चला म्हणलं आपल्या मित्रांसाठी थोडासा बैल बाजारही दाखवा. डांगी, खिलारी असे अनेक जातीचे बैल या ठिकाणी विकायला आलं ती. काय हेल ग पहा, भरपूरच बैल आहे तिकडं.
हे पहा, तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे बारीक बारीक हेलगं टोनगं सुद्धा म्हणतात आमच्या गावावरून भागात, ते पण आलेले तिथं. तर या ठिकाणी आता आमचे मित्र गेलेत.
वाराणसीचे का? हा, कधी आले? इकडंच ना ना
कुठल्या आहे ती? कुठल्या हेलगं आहे ती? हा वारंघुशी आहेत का?
कधी आणले काय? काल आले तुम्ही? हा हा.
तर इकडे हेलगं आहेत मित्रांनो. हा, ते त्यांचे आता ते पाहुणेसुद्धा लांब लांब पळत येते असं नाही का, पण विक्रीसाठी आणतात बाजारामध्ये. अशी आमची आदिवासी माणसं या ठिकाणी कोणी खरेदीसाठी येत आहे, कोणी विक्रीसाठी येत आहेच. तर चला या ठिकाणी आता भरपूरच डांगी खिलारी असं जनावर राहतात मित्रांनो.
राजू मधले बघितले असेल ना तुम्ही?
तर त्या बाजू असताना तिकडे काही व्यवहार चालू आहे, ती काही पारडांचे व्यवहार होतात, काही त्या खिलारी बैलाचा व्यवहार चालू होता बा तिकडं. आणि प्रत्येक म्हशी, हेलगं, जर्सी, खिलारी, गावठी ह्या अशा प्रत्येक म्हणजे जातीचे जनावरं या ठिकाणी राहतात ती डांगी. आणि इकडे एक इकडे एक दावण आहे पहा छोट्या छोट्या गोऱ्यांची. आणि इकडून हे जे आहेत ना तर भरपूर असं म्हणजे जेवढं पण व्यापारी कोणी गिरायक त्या साईडला राहतात मित्रांनो. आणि इकडनं इकडं आमचं साडभाऊ आहे उभा, भावराव चाबूक बिबूक खांदे पहा. अरे काही गिरायक बिरायक आहे का नाही बैलाला?
येतेत, जातेत, पाहतेत, काय चालत आहेत.
पाहतात ना असं आहे. किती गोरं आणलं तू?
मी आणले दोन आहेत.
दोन आहेत ना. तर चालेल, त्या आमच्या साडभावाचे म्हणजे भाऊराव आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये होते ते, तर त्यांचं पण बैल आहे ते. अशा प्रकारचं ह्या वासायचा बाजार आहे मित्रांनो. मी चॅम्पियन पण दाखवण्याचा प्रयत्न केला आपल्याला. आता बराच टाईम झाला आहे, आपल्याला हळूहळू आता घरी निघावं लागणार आहे. आणि ह्या प्रदर्शनमध्ये बैलांव्यतिरिक्त इतरही वस्तूंची खरेदी विक्री केली जाते मित्रांनो. भरपूरच गर्दी वाढली पहा आता. आणि तिकडं भरपूर असा असा मोठा बैल बाजार, किती बैल आहेत पहा तिकडं. या ठिकाणी चपलांचे व्यापारी. तुम्हाला घ्यायचे का चप्पल?
अडीचशे.
अडीचशे कमी जास्त होईल ना काही?
ते खालून गोंड घस
पो पोरला घ्यायचे का?
म्हणजे गोंड आहे जरा.
तर हा हा हा
हे बसल्या तुटाच्या ते चिपकेल पाहिजे आतमध्ये.
तर मित्रांनो इकडे चपला आहे ती. आता चप्पल घ्यायचे विचार होता आमच्या मित्रांचा, पण बघू आता त्यांना पसंत होते का नाही, नाही का चप्पल. तर चप्पल घेतात आमचे मित्र या ठिकाणी.
रस्त्याच्या खालच्या साईडला भव्य असा बैल बाजार आणि वर रस्ते रस्त्याच्या कडाकडाना काही शेतकऱ्यांसाठी बैलांना चाबूक वगैरे, तसंच काही रस्त्याच्या कडाना हॉटेलं, कपडे, आमच्या काही भगिनी या ठिकाणी कपडे घेताना आणि हळूहळू गर्दी वाढते, कमी होते. काही शेतकरी बैल आपले घरी घेऊन जाताना आणि वासाळी ग्रामपंचायततर्फे त्या ठिकाणी पाण्याची सोय, टँकर उभा. हळूहळू घरी निघायचे. मग आता घरी निघायचं म्हणलं तर पोराली खावा आलाच. आता आमच्या पोराली म्हणलं तर कलिंगडा जाम आवडतो. तर कलिंगडावाला कुठले तुम्ही? अकोले. आम्ही शेलूरचे ते, आम्ही जवळचे नाही का. तर केवढ्याला दिले कलिंगडा या?
नव्वद रुपयाला, काही पन्नास रुपयाला, काही वीस रुपयाला.
काही शंभर रुपयाला. तर अशा प्रकारचे कलिंगड. चला मग आम्हाला पन्नास रुपयाचा कलिंगड काढा.
हे असं कलर आहे त्यांचं.
लाल कलर
लाल कलर ना?
सासू पोराला आवडत. चला एक कलिंगड घेतो मित्रांनो आता आपण इथं त्या बाजारामध्ये. तर धन्यवाद मित्रा. कलिंगड केवढ्याला? पन्नास वाला. पन्नास वाला कलिंगड मित्रांनो पोरासाठी घेतलाय आता. चला मित्रांनो, आम्ही आज वासाळी या प्रदर्शनमध्ये आलो. सोबत आहेत मित्र संतोष पत्वे, त्यांचा पण मस्त ब्लॉग चॅनल आहे. आणि इकडे आमचे सबस्क्रायबर भेटलेत. कुठले आहेत आपण?
मी धनवाडी.
धरणवाडीचे. नेहमीच आमचे व्हिडिओ पाहतात.
हो, मस्त व्हिडिओ असतात तुझे.
कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ? तर आजचा पण व्हिडिओ आपल्या प्रदर्शनचा व्हिडिओ आपल्या ब्लॉगमध्ये येईलच नक्की, तर आपण पाहत राहा.
हा.
चला असे मित्र पण पावला पावला भेटतात. तर आता भरपूर जमलो आहे का नाही फिरून फिरून?
हा, आता पर भरपूर जमलं. लवकरच आलो होतो सकाळी, त्याच्यामुळे बरंच फिरलो आणि पूर्ण यात्रा, बैल वगैरे सगळंच बघितलं आणि तुम्हाला पण दाखवलं दादांनी.
हां, तर आता आपले तर चला आता आपले निघू आपण हळूहळू नाही का.
हा, आता निघावंच लागतं, बराच टाइम झालेला आहे आता, जवळपास अं, दोन तीन वाजत आले असतील ना.
हा, दोन तीन वाजला असतील.
हा.
तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी वासाळीचा प्रदर्शनचा बनवला. आपल्या मित्रांच्या अनेक कमेंट राहायच्या. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
जय.